नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट. भारतीय जनता पक्षाने जे फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं आणि ते राजकारण कुठेच थांबताना दिसत नाही, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यानंतर आणि संपूर्ण सरकार स्थापन झालं बहुमतात असताना सुद्धा त्यांना लोकसभेच्या निवडणुकीसाठी म्हणजेच राज्यामध्ये जो संकल्प होता चाळीस पार, त्यासाठी त्यांना अजित पवार सारख्या ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना सुद्धा सोबत घ्यावा लागला आणि याच्यासाठी त्यांना sharad pawar यांचा पक्ष त्यांच्या ताब्यात द्यावा लागला. शिवसेना मूळ पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडून काढून शिंदे गटाला दिला व धनुष्यबाणही दिले. मात्र अशाच फोडाफोडीच्या राजकारणात sharad पवारांनी नवा डाव टाकला. महादेव जानकर माढ्यातून निवडणूक लढवतील, अर्ज भरतील असं काही निश्चित असतानाच अचानकपणे Devendra Fadnavis त्यांना माढ्यावरून सुद्धा त्यांना आता थेट परभणीला पाठवलं. तर दुसरीकडे धनगराची वोटिंग, महत्त्वाची वोट बँक असलेलं धनगर समाज याला डोळ्यासमोर धरून महादेव जानकर पुन्हा एकदा भाजपसोबत गेले, ज्या भाजपला त्यांनी शिव्या घातल्या होत्या. अशातच आता धनगरांचे प्रमुख राजे भूषणसिंह होळकर हे आता थेट शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि महाविकास आघाडीसाठी राज्यभर प्रचार करणार आहेत. धनगर समाजासाठी अतिशय महत्त्वाचं होळकर घराणं, राजेशाही घराणं यांनी आता sharad pawar यांच्या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे Devendra Fadnavis यांची दानकरांसाठी जी खेळलेली खेळी आहे ती कुठेतरी आता कमी पडणार हे निश्चित दिसून येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.